नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आजगावकर.
महोदय, या ठिकाणी मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं हे अगदी मोघम असं उत्तर आहे. कारण तत्कालीन शिक्षण मंत्र्यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये घोषणा केली होती की एक जूनपासून हे अनुदान दिलं जाईल आणि त्याची तरतूद हिवाळी अधिवेशनामध्ये केली जाईल असा सभागृहामध्ये दिलेला शब्द होता. त्याची हिवाळी अधिवेशनामध्ये तरतूद झालीच नाही. त्यानंतर आता अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा या शिक्षकांसाठी कुठल्याही प्रकारची तरतूद नाही. आज आझाद मैदानावर हे हजारो शिक्षक त्या ठिकाणी आंदोलन करतायत. त्यामुळं जर बघितलं की हे आत्महत्या होत आहेत, कोण हार्ट अटॅकनं त्या मृत्यू होतोय, तर या ठिकाणी मंत्री महोदय जी तीन हजार शहाऐंशी कोटीची जी तरतूद आहे यातील जी अतिरिक्त रक्कम आहे ती या ठिकाणी टप्प्यावरच्या शिक्षकांसाठी त्यांनी द्यावी आणि ती आपण देणार का? त्याचबरोबर त्या ठिकाणी संच मान्यता देखील या वाटप केलेल्या नाहीत. या संच मान्यता कधी वाटप होणार याचंही मला वाटतं या ठिकाणी मंत्री महोदयाने उत्तर द्यावं. कारण नेमकं त्या ठिकाणी हा टप्पा कधी मिळणार हे जर माहीत झालं तर मला वाटतं या ठिकाणी या शिक्षकांचं नक्की समाधान होईल.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, मी उत्तर देताना सांगितलं की या संदर्भामध्ये शासन सकारात्मक आहे. सन्माननीय सदस्य महोदयांनी जो काही पर्याय या ठिकाणी ठेवलेला आहे तो निश्चितपणे त्या ठिकाणी तपासून घेतला जाईल आणि लवकरात लवकर. खरं जर बघायला गेलं तर टप्पा अनुदानाचे जो काही इतिहास आहे हा सन दोन हजार पासूनचा आहे आणि मग मध्यंतरीच्या काळामध्ये जे जे काही वेळोवेळी निर्णय झाले त्या निर्णयांची अंमलबजावणी करणं ही आपली सर्वांची निश्चितपणे जबाबदारी आहे आणि म्हणून लवकरात लवकर सकारात्मक निर्णय या संदर्भात घेतले जातील.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.